मित्रांनो, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा. तर आज आहे अनंत चतुर्थी, म्हणजे आज सर्व गणपतीचं विसर्जन होणार होणार आहे. तर थेट आपण जाऊया विसर्जनासाठी आणि आज पण आपल्याला ऑर्डर आहे पेपर ब्लास्टर मशीनची. तर जाऊया प्रज्वल जवळ, म्हणजे संतोष मामाच्या इकडे जाऊया आपण. तर तयारी वगैरे झालेली आहे आपली मस्त. माऊनी पण तयारी केलेली आहे. काय बोलशील माऊ? ही हसून दाखव, हसून हम्म, दात काढ. <laughs> तर चला थेट जाऊया तिकडे.
हा येईल येईल. पनूचा काढा, पनूचा याचा ब्लॉग, पनूचा ब्लॉग.
सामने ठेव, सामने ठेव, आठव.
बघते पाड्याचा राजा निघाला, निघाला गावाला. हे बघते पाड्याचा राजा निघाला, निघाला गावाला. ये बाप्पा मोरया. अरे तेव्हापासून जीव तुझ्यात गुंतलाय. पुन्हा एकदा जोरात आवाज आला पाहिजे. ए वसायचे स्टेशन तुला मी पाहिलंय. हे तेव्हापासून जीव तुझ्यात गुंतलाय. अरे गाव में अनारकली वाला भैया आया रे, गाव में अनारकली वाला भैया आया रे.
बापा के सब रस चलो, सगळ्यांनी हात वरती करायचे है, सब हाथ ऊपर करेंगे, भोले बाबा को नमन करेंगे, श्री गणेश को भी नमन करेंगे. क्या बोलेंगे, क्या बोलेंगे?
अरे भारत का बच्चा बच्चा, सातिवली का बच्चा बच्चा, जय जय श्री राम. भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम.
यो रिम झिम पाणी भिजून करानी जीव माया तडफड. ये टेम टेमे पाणी पड कोशे आलो घराकड. यो देम देम पाणी पड कोशे आलो घराकड. देम देम पाणी पड कोशे आलो घराकड. आओ तयार धीरे धीरे वाढू दे आपला प्यार. फिरमाचा भूत आता घैलाय सवार तरसतो तुझीसाठी तुझा यार. यो यो हानी बिजू करानी जीव माया तडफड. यो यो हानी बिजू करानी जीव माया तडफड. हो, आता बायांचा गाणं झाला पाहिजे की नाही? बायांचा गाणं झाला पाहिजे. ओके. ये बारीक बारीक पाणी पड ये करिश्मा दिल तुला गावसा. ये तुझ्याशिवाय नाही मला करमत, तुझी आठवण अखेरात येते. ये बारीक बारीक पाणी पड ये माझे करिश्मा दिल गौसा. मधुबाला माधुरी करिश्मा, करिश्मा तर गायलाच लागले आमचे. मधुबाला माधुरी करिश्मा, ए करिश्मा, तुझे डोळ्याला शोभताय चष्मा. ए करिश्मा, तुझे डोळ्याला शोभताय चष्मा.
अग सुषमा, तुझे डोळ्याला शोभतय चष्मा. अग सुषमा, तुझे डोळ्याला शोभतय चष्मा.
बायको काय माझी काय माझी कुणाची जा, बायको काय माझी काय माझी कुणाची जा.
तुरा तुरा.
राणी गो तुला कैला वारू मी, राणी गो तुला कैला वारू. गोविंद हरे गोपाला, हरे गोविंद हरे गोपाला. ये चला चला रा चला चला दही हंडीच्या सणाला, चला चला रे चला चला दही हंडीच्या सणाला.
अरे असाच उडवायचा.
तर शेवटची एकच, शेवटचं किती एक वाजता आहे
तर गाईस शेवटचा कचरा वाचलेला आहे आणि आम्ही फॉर्म मध्ये आलेलो आहे.
फॉर्म मध्ये. आता बघा अख्खे गावकरी जमा आहेत.
पहिला पहिलीच गेली.
चला का कशा वाजल्यात एक वाजा आलाय, गणपती आता पोचला.
तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा। हे, तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा। देखेंगी तेरी राहें प्यासी प्यासी निगाहें, तो मान ले तू मान भी ले कहना मेरा। लौट के तुझको आना है, सुन ले कहना दीवाना है, जब तेरा दर्शन पाएंगे चैन तब हमको पाना है। मोरया रे बाप्पा मोरया रे.
बारा वाजून गेलेले आहेत आणि <laughs> बारा एक वाजता विसर्जन होणार आहे गणपती.
बारा एक वाजा
तर खूप एन्जॉय केला मित्रांनो आणि सगळीकडे अख्खे कचराच कचरा करून टाकलेला आहे.
अजून काय माहित नाही.
शंभर किलो कचरा आणलेला आहे.
ड्रोनचे व्ह्यू बघाय विसरू नका.
हा, आणि ड्रोनचा व्हिडिओ बघायला विसरू नका तुम्ही. तर आता विसर्जन करताना व्हिडिओ दाखवतो तुम्हाला, त्याच्यानंतर ब्लॉग एंड करूया आणि घरी जाऊन झोपूया मस्त आरामात.
आणि नाही बावडीत आगलो
<laughs> याचा प्लॅन चालू आहे बावडीत आंघोळ करायचा, पण काय माहिती नाही विषय. तिकडे पोलीस उपट्या घालतील आमचे. <laughs>
जातील तेव्हा मारू, पण आज मारूच.
हा, कुछ भी हो जाए हारेंगे नहीं.
तेच.
हे, तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा।